नमस्कार, मी पंकजा गोपीनाथ मुंडे. दरवर्षीप्रमाणे आपल्या सर्वांचे लाडके लोकनेते, माझा नेता आणि माझा पिता आदरणीय गोपीनाथ मुंडे साहेब यांच्या पुण्यतिथीचा दिवस आलेला आहे.
गोपीनाथ मुंडे म्हणजे स्वकर्तृत्वानं घडलेला माणूस. राजकारणाचा कुठलाही वारसा नसताना राजकारणात शिखर गाठणारा अद्वितीय नेता. महाविद्यालयीन काळात होणाऱ्या निवडणुकांमध्ये मुंडे यांनी राजकारणाचे प्राथमिक धडे गिरवले. जनसंघामध्ये असताना त्यांनी समाजकारण आणि राजकारण यांची मोड बांधायला सुरुवात केली. जनसंघातून भाजप वेगळा झाला आणि गोपीनाथ मुंडेंच्या कारकिर्दीनं वेग घ्यायला सुरुवात केली. आणीबाणीनंतर मुंडे यांच्यामधले नेतृत्वगुण आणखीनच झळाळले. भारतीय जनता युवा मोर्चाच्या माध्यमातून त्यांची राजकारणाची वाट सुकर झाली. भाजपवर ब्राह्मणांचा पक्ष असा शिक्का बसला होता, पण मुंडे यांनी हा शिक्का पुसत भाजपशी बहुजनांना जोडण्याचं काम केलं. त्यामुळे भाजपला राज्यात आपलं स्थान आणखी बळकट करता आलं. सत्तेत असले आणि नसले तरी त्यांच्याभोवती लोकांचा घोळका कायम ठेवण्याची ताकद असणारे गोपीनाथ मुंडे हे एकमेव नेते. या जनसंपर्काच्या बळावरच त्यांनी गेलेली सत्ता पुन्हा एकदा संपादन केली होती. सामाजिक मानसशास्त्र आणि जनतेच्या प्रश्नाची अचूक जाण असलेल्या गोपीनाथ मुंडे यांची पुण्यतिथी निफाड तालुक्यातील पाचोरे खुर्द येथे अभिवादन करण्यात आलं. या निमित्तानं परिसरामध्ये वृक्षारोपण करण्यात आलं. तालुका संघटक ज्ञानेश्वर सांगळे यांनी गोपीनाथ मुंडेंना आदरांजली वाहिली.
गोपीनाथ यांच्या पुण्यतिथीनिमित्त आमच्या गावातील ग्रामपंचायत पाचोरे खुर्द या ग्रामपंचायतीचे कर्मचारी व आमचा मित्रपरिवार तसेच आमचे गावचे सरपंच, उपसरपंच यांच्या सहकार्याने आज आम्ही पुण्यतिथी साजरी करतो. या पुण्यतिथी साजरी करताना आम्हाला अत्यंत मनापासून दुःख व्यक्त होत आहे की आज आमचे मुंडे साहेब जर असते तर आज आम्हाला खरोखर मोठा अभिमान असता. आज ते केंद्रीय मंत्री नसून तर एक आज लोकनेते आणि लोकनायक म्हणून आज ते जनता गाजताय आणि ते राय ते नसतानाही आज त्यांची आकृती आज आमच्या नजरामध्ये. तर आज आम्ही त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज आमचे एवढे सहकार्य मित्रपरिवार एकत्र होऊन त्यांची पुण्यतिथी साजरी करतो, त्याबद्दल मनपूर्वक अभिवादन.
याप्रसंगी सरपंच गणेश डोमाडे, जयहरी डोमाडे, ज्ञानेश्वर सांगळे, सचिन निकम, उपसरपंच गोपीनाथ उगरमुगले, अरुण थोरे उपस्थित होते.